घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Shri Swami Vivekananda शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज, कडेपूर, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI येथे इयत्ता 10वी बॅच 1993-94चा स्नेह मेळावा राज मल्टीपर्पज हॉल येथे अत्यंत उत्साहात आणि आनंदी वातावरणात संपन्न झालाय. आपण ज्या शाळेत शिकलो, ज्या शाळेमध्ये बागडलो, खेळलो, ज्या शाळेमध्ये आपल्याला सुसंस्काराचे धडे मिळाले, ज्या गुरुदेव शिक्षकांच्या सानिध्यामध्ये आणि अध्ययनामुळे आपण घडलो, त्या शाळेचे आणि त्या सर्व गुरुदेव शिक्षकांचे आपण काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने या सर्व विद्यार्थ्यांनी हा मेळावा आयोजित केला होता. या स्नेह मेळाव्यासाठी इयत्ता 10वी बॅच 1993-94चे सर्व गुरुदेव शिक्षक आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. यावेळी धनाजीराव यादव यांनी सर्व गुरुदेव शिक्षकांच्या वतीने विद्यार्थ्यांप्रती आपल्या या भावना मनोगतातून व्यक्त केल्या. तसेच विशेष अतिथी म्हणून श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे आजीव सेवक बेडगे SR व न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज कडेपूर, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLIचे विद्यमान प्राचार्य राजेंद्र कांबळे उपस्थित होते. यावेळी या सर्व विद्यार्थ्यांनी प्राचार्य राजेंद्र कांबळे यांना विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आणि शाळेच्या प्रार्थनेसाठी अत्यंत चांगल्या दर्जाची साऊंड सिस्टम शाळेला भेट म्हणून दिली आहे आणि फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेले इयत्ता 10वी बोर्ड परीक्षामध्ये यशस्वी झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. यावेळी प्राचार्य यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. या स्नेह मेळाव्याचे नियोजन सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी केलं.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे, कसे वागणे कळ्यांचे फुलांशी कळेना. कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
Bureau report, 7 Star News.